धंगेकरांना उमेदवारीवरून पुणे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगलेलं दिसतंय. उमेदवारी न दिल्यामुळे aba bagul हे धरणे आंदोलन करणार आहेत. पुण्यातील काँग्रेस भवन येथील गांधी पुतळ्याजवळ बसून हे उपोषण होणार असल्याचं कळतंय. जोपर्यंत निष्ठावंतांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत काँग्रेस नेते aba bagul हे उपोषणाला बसणार असल्याचं समोर आलंय. तर याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेतोय आपले प्रतिनिधी तुषार यांच्याकडून. तुषार, निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि पुणे काँग्रेसमध्ये कुठेतरी नाराजी नाट्य रंगलेलं दिसतंय.
नक्कीच गार्गी, आपण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये काँग्रेसचा उमेदवार कोण असणार याची चर्चा खरं तर शिगेला पोहोचली होती.
जी
मात्र त्याला कुठेतरी फुल स्टॉप मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं, कारण रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी काँग्रेसकडनं जाहीर झाली होती.
जी जी
मात्र आता त्यानंतर रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर त्यांना काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांकडनं विरोध होताना एकंदरीत पाहायला मिळतोय.
हम्म
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असणारे aba bagul यांनी या उमेदवारीला विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी तसं स्पष्टपणे बोलूनही दाखवलंय. मात्र आता जी माहिती समोर येतेय, त्यांच्याकडनं ही जी माहिती मिळतीये ती खरं तर मोठी काँग्रेससाठी धक्कादायक मानली जाते, कारण aba bagul हे काँग्रेस भवन समोर उपोषणाला बसणार आहेत आणि यांचं उपोषण खरं तर ते आजपासूनच सुरू करणार आहेत. काही वेळानंतर त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण येणार आहेत.
हम्म
पृथ्वीराज चव्हाणांकडे पुणे लोकसभेची जबाबदारी दिल्याची माहिती आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी येणार आहेत, त्यानंतरून आबा बागुलांची ते भेट घेत आहेत का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
मात्र त्याआधी ही जी गोष्ट आहे ते उपोषणाला बसणार आहे, त्यावरती ते ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नक्की काय होतंय हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. गार्गी.
जी, याकडे आपलं लक्ष असणार आहे. त्यांची भूमिका पुढची काय असेल, त्याचबरोबर पक्षाकडनं काय भूमिका स्पष्ट होईल हे पाहावं लागेल. धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.